नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, बऱ्याच न्यूजमध्ये लाडकी बहीण eKYC बद्दल असे अपडेट्स तुम्हाला मिळत असतात. तुम्ही कोणतंही चॅनेल पाहत असाल तर त्याच्यावर तुम्हाला सांगितलं जाते की लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही पात्र महिला असतील अशा पात्र महिलांसाठी जी काही KYC आहे ती KYC करणे अनिवार्य केलेलं आहे. परंतु यासाठीचं जे काही पोर्टल आहे ते पोर्टल अवेलेबल झालेलं नव्हतं. जे काही लाडकी बहिणीचा जो काही सरकारी पोर्टल होता त्या पोर्टलवर जो काही वेबसाईट आहे ती वेबसाईट दाखवली जात होती. तर त्या वेबसाईटवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला नॉट फाउंडचा एरर येत होता किंवा ब्लँक पेज येत होता. परंतु जो काही eKYCसाठी जो काही पोर्टल आहे तो पोर्टल चालू करण्यात आलेला आहे. परंतु यामध्ये काही बऱ्याच साऱ्या अडचणी उपलब्ध आहेत, बऱ्याच साऱ्या काही ज्या काही अडचणी येत आहेत तर त्यासाठी जो काही पोर्टल आहे तर पोर्टल इथे चालू करण्यात आलेलं आहे. तर काहींची KYC करणे चालू झालेलं आहे तर काहींची KYC होऊ शकत नाही. तर या पोर्टलमध्ये काय कुठल्या कुठल्या त्रुटी आहेत त्या त्रुटी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी किंवा अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला जे काही नवीन अपडेट्स असतील ते नवीन अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. तर संपूर्ण eKYC साठी जो काही पोर्टल आहे तो पोर्टल पाहण्यासाठी आपण आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर जाणार आहोत व स्टेप बाय स्टेप प्रोसेस आपण पाहणार आहोत व यामध्ये कुठल्या कुठल्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी पाहणार आहोत किंवा जे काही पोर्टल आहे ते पोर्टल व्यवस्थित चालू झालेलं आहे की नाही हेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला तर जाऊयात आपण आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर.
तर मंडळी, आपण आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर आलेलो आहोत. तर लॅपटॉप स्क्रीनवर आल्यावर किंवा तुमचा मोबाईल असेल किंवा लॅपटॉप कॉम्प्युटर असेल यामध्ये तुम्हाला कोणता एक ब्राउझर ओपन करायचे. ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला ब्राउझरमध्ये सर्च करायचे लाडकी बहीण. तर अशा प्रकारे लाडकी बहीण सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे एक नंबरची वेबसाईट दिसेल, ladakibahin.maharashtra.gov.in. तर अशी एक नंबरला ही एक वेबसाईट दिसेल. तर ही वेबसाईट आल्यानंतर तुम्हाला या वेबसाईटला ओपन करायचे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या वेबसाईटला ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे जो काही लाडकी बहीण योजनेचा जो काही पोर्टल आहे इथे तुम्ही डोमेन नेम ही पाहू शकता. तर हा डोमेन नेम आहे ladakibahin.maharashtra.gov.in. तर हा पोर्टल तुम्ही या अगोदर ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे या मधल्या भागामध्ये तुम्हाला जे काही लाडकी बहीण eKYC हा एक ऑप्शन दिसत होता किंवा पुढे येणार आहे, कमिंग सून असंही तुम्हाला इथे दाखवलं जात होतं. परंतु आता हा जो काही लाडकी बहीण योजनेसाठी जो काही eKYC साठीचा जो काही ऑप्शन होता तो ऑप्शन तो काढून टाकण्यात आलेला आहे. परंतु जो ऑप्शन काढून टाकण्यात आलेला आहे तर यामध्ये जे काही KYC करण्यासाठी जे काही अजून अडचणी येत आहेत, जे काही प्रॉब्लेम्स येत आहेत, त्यामुळे हा ऑप्शन काढून टाकण्यात आलेला आहे. तर यामध्ये जे काही KYC करण्यासाठी जे काही सुधारणा आहे त्या सुधारणा अंतर्भागामध्ये त्या चालू आहेत सुधारणा. त्या सुधारणा झाल्यानंतर तुम्हाला इथे पुन्हा KYC साठी हा ऑप्शन इथे तुम्हाला इनेबल केला जाईल, दाखवला जाईल. तर यामध्ये जे काही KYC साठी तुम्ही पाहू शकता तर ज्याच्यावर सुधारणा चालू आहे तर ते सुधारणा चालू आहे तो पोर्टल आपल्याजवळ आहे. जे eKYC साठी जो काही पोर्टल बनवण्यात आलेला होता, जो ऑप्शन होता, तर त्या ऑप्शन मध्ये जे काही ऑप्शन्स आहेत ते ऑप्शन्स ऍड करण्यात आलेले आहे. तर तुम्ही आपण पाहू शकता की त्या पोर्टलवर आपण जो eKYC चा पोर्टल आहे तो eKYC च्या पोर्टलवर आपण इथे आलेलो. तर ही जी वेबसाईट होती तुम्ही पाहू शकता ladakibahin.maharashtra.gov.in/eKYC अशा प्रकारे हा तुम्ही पाहू शकता eKYC. तर eKYC अशा प्रकारे तुम्ही सर्च केल्यानंतर ज्या वेळेस जी सर्वप्रथम हा जो पोर्टल होता या पोर्टलवर तो ऑप्शन इथे दाखवला जात होता, परंतु तो ऑप्शन काढण्यात आलेला आहे. परंतु त्यासाठी जो काही सब नेम होता तो सब नेम आहे, जो पेज आहे तो पेजचं नाव तुम्ही टाकल्यानंतर तुम्हाला जे काही या अगोदर not found येत होता किंवा ब्लँक पेज येत होता, तर यामध्ये जे काही सुधारणा आहे ते सुधारणा करण्यात आलेली आहे. तर यामध्ये तुम्हाला काय करायचे, जर तुम्हाला KYC करायची असेल तर KYC करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमचा जो काही आधार नंबर आहे तो आधार नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर आपण एक आधार नंबर आहे तो आधार नंबर आपण टाकून घेऊयात. इथे आपला आधार नंबर आहे तो आधार नंबर इथे टाकून झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे जो कॅप्चा आलेला आहे तो कॅप्चा जसा तसा तुम्हाला इथे फिल करायचा आहे. कॅप्चा फिल करून झाल्यानंतर जर कॅप्चा इथे लोड झालेला नसेल तुम्हाला इथे रिफ्रेशवर क्लिक करायचे. लोड झालेला असेल तर जसा तसा कॅप्चा टाकून घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला इथे वाचायचे आधार प्रमाणीकरणासाठी संमती. तुम्ही ऑडिओ मध्ये वाचू शकता, ऐकू शकता व वाचू पण शकता तुम्ही. तर इथे पाहू शकता मी वरील नमूद केलेल्या आधार क्रमांकाची धारकाची लाडकी बहीण योजनेअंतर्गत eKYC साठी महिला व बाल विकास विभागास WCD स्पष्ट संमती देते. या योजनेसाठी माझी ओळख पडताळणी करण्यासाठी WCD विभागास माझे आधार तपशील जसे की नाव, जन्मतारीख, पत्ता व बायोमेट्रिक माहिती, बोटांचे ठसे, डोळ्यांची तपासणी UIDAI मार्फत वापरण्यास अधिकृत करते. ही माहिती केवळ ओळख पडताळणी आणि योजनेशी संबंधित संपर्कासाठी वापरली जाईल. जर तुम्ही याला सहमत असाल तर इथे मी सहमत आहे यावर क्लिक करू शकता. जर तुम्हाला सहमती नसेल, तुम्ही सहमत नसाल तर तुम्ही मला पटत नाही यावरही क्लिक करू शकता. तर तुम्ही या 2 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे OTP पाठवा हा ऑप्शन येत नाही, पण मी सहमत आहे या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर OTP पाठवण्यासाठी हा जो काही ऑप्शन आहे तो ऑप्शन इथे तुम्हाला ओपन झालेला दिसू शकतो. तर तुम्हाला काय करायचं, तुम्ही इथे KYC साठी आधार नंबर टाकला, कॅप्चा टाकला, त्याच्यानंतर तुम्हाला इथे OTP पाठवा, तर OTP पाठवा या ऑप्शनवर क्लिक करायचे. तर OTP पाठवा या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तर इथे जो काही पोर्टल आहे त्या पोर्टलमध्ये सुधारणा चालू आहे. तर सुधारणा चालू असताना बरेच सारे प्रॉब्लेम येत आहेत. तर जोपर्यंत जो काही पोर्टल आहे तो पोर्टलमध्ये सुधारणा झाल्याशिवाय इथे जो काही मेन पोर्टल आहे त्या मेन पोर्टलमध्ये जे काही ऑप्शन आहे eKYC साठीचा तो ऑप्शन दाखविला जाणार नाहीये. परंतु जे काही eKYC साठी अशा प्रकारे पोर्टल उपलब्ध करून देण्यात येणार आहे व याच पोर्टलमध्ये जो काही सुधारणा आहे त्या सुधारणा करून देण्यात येणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे जो आपण OTP पाठवा हा ऑप्शन सिलेक्ट केला, हा ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर इथे एरर आलेला आहे, हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाहीये. तर अशा प्रकारे जो काही पॉपअप आहे तो पॉपअप आलेला आहे. तर लवकरच जो काही पोर्टल आहे तो पोर्टल सुरळीत चालू करण्यात येणार आहे. सुरळीत चालू झाल्यानंतरही आपण एक महत्त्वपूर्ण असा कशा प्रकारे KYC करू शकता त्याचंही आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. तर अशाच प्रकारे जे काही तुम्हाला अपडेट मिळवायचं असेल KYC कशा प्रकारे करायची तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुरंत मिळत राहतील. तर अशा प्रकारे तुम्ही जे काही लाडकी बहीण योजनेसाठी जो काही eKYC चा ऑप्शन होता तो डिसेबल झालेला आहे व कोणत्या पेजवरून तुम्ही अगदी सहजरित्या जो काही ऑप्शन आहे तो ऑप्शन तुम्ही पाहू शकता. जर तुमची आधार KYC झाली, eKYC झाली तर तुम्ही करू शकता. तर हा महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.